एकदा दोन दोन एमटी रेड आहेत आणि do डायरेक्टचा बॉल, do डायरेक्टवर सामना होईल. 6 नंबरचा खेळाडू पाहूया, उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई मारण्याचा प्रयत्न, लाथाने पॉईंट मारण्याचा प्रयत्न, परंतु अयशस्वी. पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करत आहे, बोनस मारण्याचा प्रयत्न, पाहूया पुन्हा एकदा do direct असल्यामुळे करो या मरो स्थिती आहे, त्याच्यामध्ये एक गुणांची योग्य अशी अँकल ओव्हर करून बाद झालेला आहे 6 नंबरचा चिवे संघाचा खेळाडू. अशा प्रकारे रासळ संघाची एक गुणांची आघाडी झालेली आहे. रासळ संघाची सुद्धा do direct आहे. 7 नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी गुण प्राप्त करतोय काय पाहूया. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्याकडे खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, पाहूया कशा प्रकारे सर्व्हिस करतोय, परंतु पॉईंट मारलेला, परंतु पाय स्लिप होऊन मला असं वाटतं बाद झालेला आहे. पण एक पॉईंट मिळालेला आहे चिवे संघाला सुद्धा. डू डायरेक्टचे सामने होत आहेत, पाहूया.
Hello check. स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. खऱ्या अर्थाने मित्रांनो, आजची कबड्डी स्पर्धा अत्यंत दैदिप्यमान नियोजनासह यशाकडे वाटचाल करताना आपल्याला बघायला मिळते. प्रथमतः तुम्हा सर्वांना गुलाबी थंडीच्या हार्दिक शुभेच्छा आणि निश्चितच कबड्डी मोसम 2025 ला या ठिकाणी खऱ्या अर्थाने सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. दवाचा पहिला थेंब मंडपामधून स्टेजवरती पडला की निश्चितच थंडीचा आनंद तुम्हा सर्वांना जाणवायला लागला असं म्हणायला हरकत नाही. तर निश्चितच व्यसन नाही कोणत्या नाद फक्त कबड्डीचा, पावला पावलावर जाणतो पराक्रम हा मातीच्या वीरांचा. हा फक्त खेळ नाही, इतिहास आहे शिवछत्रपती पुरस्कार विजेत्यांचा. खेळाडू म्हणून घेतो आम्ही स्वतःला या मैदानात, बसतो जीव आमचा. व्यसन नाही कोणत्या आम्हा नाद फक्त कबड्डीचा, व्यसन नाही कोणत्या आम्हा नाद फक्त कबड्डीचा. निश्चितच हाच नाद आता मात्र पूर्ण करण्यासाठी कालच्या कबड्डी स्पर्धेमधील दोनही सेमीफायनलिस्ट आज मात्र या ठिकाणी आपल्याला तिसऱ्या फेरीत अर्थातच क्वार्टर फायनल मध्ये पाहायला मिळत आहेत. एक जबरदस्त अशी स्पर्धा आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
एक रुपया दे दादा, एक रुपया सुट्टा द्या बघ, एक 2 रुपये.
एक रुपयाचा मोठा
मागून हवा येते ना गाडीची, गाडीची आवाज येते का? हवा हवा मागून येते ना गाडीची. अरे एवढी येते. मी बोलतोय हा तर गलत आहे. अरे बा जाऊ किती पडतंय, जाऊ किती पडतंय. ते ठेव त्याला सेफ बाबा. शाल बिल टाक पाहिजे, शाल बिल टाका त्याच्यावर असले तर अजून. हे बाई आहेत बाई, ते शाल दे त्याला, पाणी पडतंय त्याच्यावर.
किती आहे?
शाल दे.
चढाई करता आता मात्र सदरक्षणाय खळ निग्रहणाय हे यांचं घोषवाक्य आहे. त्या महाराष्ट्र पोलीस दलामधील खेळाडू अर्थात जय हनुमान रासळ संघाचा एक जबरदस्त रांगडा असा हा कोपररक्षक तथा चढाई बहादर, one of the best allrounder, शांत संयमी असा खेळाडू अविनाश खाडे रिक्त असते माघारी परत. आज मात्र रासळ संघाची जुनी फळी अर्थातच राहुल भोईर, अजय खाडे चढाई करता आता मात्र अमर हा देखील एक जबरदस्त खेळाडू म्हणून जाणला जातो. बघूया कितपत गुणांची लयलूट करतो. यावेळेस मात्र निसटलाय, राहुलच्या हातावरती तुरी देऊन निश्चितच निसटलाय. अमर ठाकूर सक्सेसफुल ठरतोय. प्रत्युत्तर देतोय प्रणय. मागच्या सामन्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रणयचा खेळ आपल्याला बघायला मिळाला होता. यावेळेस बघूया कितपत प्रयत्न करतोय प्रणय तेलंगे.
ए उमेश मामा येऊन गेला.
आदरणीय उमेशजी म्हस्के आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आहे. खऱ्या अर्थाने या कडकडणाऱ्या थंडीमध्ये देखील सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशनचे आदरणीय सचिनजी पालांडे, रमेशजी वीर आणि स्वतः अध्यक्ष उमेशजी म्हस्के आपण या ठिकाणी उपस्थित राहताय. आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. विशाल कोंडे आपल्याला विनंती करतो लगेचच अध्यक्ष साहेबांचा आपण यथोचित सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थाने सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशनची अत्यंत कटिबद्ध अशी नियमावली ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते, ठोक निर्णय घेणारं व्यक्तिमत्व असे उमेशजी म्हस्के. यावेळेस मात्र वैभवनी दाखवून दिलं की काल का मला सर्वोत्कृष्ट खेळाडू हा किताब मिळाला होता. खरोखर अतिशय सुंदर खेळ वैभवच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय.
आता मात्र 7 आणि 2, 5 गुणांची आघाडी असेल अर्थातच रासळ संघाकडे. चढाई करता आता मात्र अमर ठाकूर. कुंभादेवी कुंभारशेत विरुद्ध झाप. आपल्याला विनंती आहे आपण मैदानाकडे चालायचं आहे. आपल्यासाठी हा पहिला पुकार असेल. या वेळेस मात्र अचूकरित्या टिपला जातोय अजय खाडेला. वारंवार अमरच्या माध्यमातून त्या ठिकाणी मध्यरक्षकावर निशाणा साधला जातोय. खरोखर अतिशय सुंदर खेळ या ठिकाणी दोन्ही संघांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतो. टीट फॉर the tat, जशा तसं प्रत्युत्तर देण्याकरता दोन्ही संघ या ठिकाणी सज्ज झालेत. की शिवतेजाचा गगनी चमकला ऐसा एकच तारा, अरे हा तर शिवबाचा शंभू राजा सांगत सुटला वारा. नजर रोखणी यावेळेस मात्र वैभव वैभव जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. सुपर टॅकल. खरोखर मित्रांनो एकीचं बळ काय असतं ते या ठिकाणी चिवे संघाने दाखवून दिलंय. पट्टीची सिस्टम आली आणि निश्चितच वैभवचे मल्टिपल पॉइंट गेले. रशी असती तर निश्चितच हे गुण वैभवच्या खात्यावरती गेले असते. आता मात्र पुन्हा एकदा स्वप्नील.
कुंभारशेत विरुद्ध झाप आपण तयारीत राहायचं आहे. त्यानंतर पुढील सामना असेल आपटवणे विरुद्ध मजरे जांभूळपाडा, आपण देखील तयारीत राहा. आणि त्यानंतर शेवटचा सामना होईल वावे विरुद्ध आंबिवली.
त्यांची पण नावं घ्यायला लागतील ना. नागेश कोंडेला जर आवाज नाही.
आता मात्र थर्ड रेड अमर ठाकूरवरती जबाबदारी दिली गेली आहे. थर्ड रेड तिसरी चढाई. बघूया अमर कितपत प्रयत्न करतोय. 5-1 समीकरण असेल, खोलवर चढाई करावी लागेल. यावेळेस मात्र सैरा वैरा धावतोय उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात. यावेळेस ऍडव्हान्स टॅकल साठी आला शृंखला. चेतनचा त्या ठिकाणी चांगला सपोर्ट आणि मात्र अमर मैदानाच्या बाहेर. थर्ड रेडला प्रत्युत्तर थर्ड रेडने देण्यासाठी प्रणय आणि जेरबंद होतोय. सुंदर पकड शुभम दळवी, हॅट्स ऑफ. दुसरी चढाई, दुसरा पुकार असेल आपल्याकरिता कुंभारशेत विरुद्ध झाप, तयारीत राहा. कुंभारशेत झाप दुसरा पुकार. त्यानंतर पुढील होणार सामना असेल आपटवणे मजरे जांभूळपाडा, आपण तयारीत राहायचं आहे. क्वार्टर फायनलचा दुसरा सामना कुंभारशेत झाप, तयारीत राहा.
आता मात्र साहिल जगतापला आज संधी मिळते. हा उंचीपुरा खेळाडू सडपातळ बांधा आहे, परंतु सुंदर स्पीड याच्या पायामध्ये आपल्याला बघायला मिळतो. असा साहिल मागील वर्षी चांगल्या प्रकारे आपल्या संघाला साथ देत होता. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई. निश्चितच माहोल बनलाय आणि मैदान देखील सजलाय, कारण मैदानावरती निश्चितच मित्रांनो हा कबड्डीचा खेळ रंगलाय. बघूया साहिल जगताप कितपत सक्सेसफुल होतोय. यावेळेस मात्र जबरदस्त पक्कड आपल्याला बघायला मिळते. केतन यादवच्या माध्यमातून अँकल होल्ड केला जातोय. खेळाडूंना मार लागतोय, लक्ष द्या. मित्रांनो, ही कबड्डी स्पर्धा ज्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते ते rohasports अतिशय सुंदर आणि जबरदस्त पद्धतीचं या ठिकाणी थेट लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं जात आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला सर्व कबड्डीचे सामने युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह पाहता येतील, हायलाइट्स बघता येतील. सनील जगताप आपण व्यासपीठाकडे या. सनील जगताप.
पुन्हा एकदा वैभव, बघूया कितपत प्रयत्न करतोय. बघा मित्रांनो, अतिशय सुंदर पद्धतीचा मैदान या ठिकाणी आहे. उदलाई माता क्रीडा मंडळ निनवली यांच्या माध्यमातून बनवलं गेलंय. खरोखर सुंदर नियोजन काय असतं ते मित्रांनो तुम्ही आज दाखवून दिलं. कोणत्याही प्रकारे वादविवाद आपण मैदानावरती होऊ देत नाही आहात. चढाई करता आता मात्र सुमित एम्प्टी रेड असेल, कारण ही थर्ड रेड आहे. अर्थातच वैभववरती जबाबदारी. कालच्या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू काय या स्पर्धेवरती मोहर उमटवेल? नक्कीच नाही मित्रांनो, जबरदस्त पद्धतीने पकड केली जाते. आता मात्र पुन्हा एकदा सुमित ठाकूर थर्ड रेड असेल, यशस्वी व्हावं लागेल मित्रा जर आपल्या संघाला विजयश्री मिळवून द्यायची असेल. यावेळेस मात्र रोहित जबरदस्त पकड. प्रणय तेलंगे 10 आणि 9 अटीतटीची झुंज आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, सुधागड तालुक्यामधील ही कबड्डी स्पर्धा जगभरातून 720 लोक आज ही कबड्डी स्पर्धा बघत आहेत. युट्यूबच्या माध्यमातून ही कबड्डी स्पर्धा लाईव्ह 720 लोक बघत आहेत. म्हणजे खऱ्या अर्थाने सुधागडचा क्रेज आता निश्चितच वाढायला लागलाय. खेळाडूंना आपल्याला विनंती असेल, या कबड्डीचा क्रेज वाढला म्हणजे अर्थातच तुमचा क्रेज वाढलाय. दिलेल्या पुकाराला उपस्थित होणं आता आपलं देखील गरजेचं आहे.
निश्चितच मित्रांनो, जर अशाच प्रकारची कबड्डी स्पर्धा आपल्याला वेळोवेळी पाहायची असेल तर निश्चितच रोहा स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मात्र थर्ड रेड प्रणय 18 नंबरच्या जर्सीमध्ये थर्ड रेडवर दोन्ही संघ खेळतात, कोणताही संघ रिस्क घ्यायला तयार नाही आहे. जर एका संघाची थर्ड रेड सक्सेस झाली आणि ती थर्ड रेड सक्सेस केली आहे रासळ संघाच्या प्रणय तेलंगेने, आता मात्र काहीसा डाव हातामधून सटकू शकतो, निसटू शकतो, परंतु प्रयत्न थांबून चालणार नाही. चला मित्रांनो, झाप विरुद्ध कुंभारशेत आपण तयारीत राहायचं आहे. कोणत्याही क्षणी आपल्याला तिसरा पुकार देईल त्यावेळेस मात्र आपल्याला मैदानाचा ताबा घ्यावा लागेल. झाप विरुद्ध कुंभारशेत. आता मात्र थर्ड रेड रिस्क घ्यावी लागेल जितेशला जर सक्सेस मिळवायचा असेल, परंतु समोर राहुल आहे. 15 आणि 9. चला तिसरा व अंतिम पुकार, जय कुंभादेवी कुंभारशेत, नाथ भैरव झाप. क्वार्टर फायनलचा दुसरा सामना, कुंभारशेत विरुद्ध झाप. तिसरा व अंतिम पुकार, त्वरित चला.
शेवटची 3 मिनिटं असेल आणि आघाडी मात्र 4 गुणांची असेल. कमबॅक होऊ शकतो मित्रांनो आणि चिवे संघाकडे ती धमक आहे. मित्रांनो, आपण कालच्या स्पर्धेमध्ये देखील रासळ संघाकडून पराभूत झाला होता, ते विसरून चालणार नाही. तो कमबॅक आज करून दाखवावा लागेल. जशास तसं प्रत्युत्तर आज द्यावं लागेल. स्वप्नील भिलारे याच्यावरती दारोमदार. यावेळेस मात्र 2 गुणांची, नक्कीच 2 गुणांची कमाई करतोय. आता मात्र 13 आणि 15, नाम मात्र 2 गुणांचा फरक राहिलाय. शेवटची 2 मिनिटं आणि आता मात्र थर्ड रेड साठी प्रणय. जर प्रणय सक्सेसफुल झाला तर मात्र सामना रासळ संघाच्या बाजूने झुकेल, परंतु जर पकड झाली मुक्ता निखिल बेलोसे यांच्या माध्यमातून प्रणय तेलंगेने या आजच्या सामन्यामध्ये 3 वेळा सुपर रेड केली, त्याच्याबद्दल 501 रुपयाचं पारितोषिक. प्रणयला विनंती असेल सामना संपल्यानंतर आपण आपलं पारितोषिक घेऊन जायचं. मुक्ता निखिल बेलोसे. शुभम शिंदे याच्या शुभम कदम आणि आदित्य काटकर यांच्या माध्यमातून देखील 500 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे.
बक्षिसांची खैरात या ठिकाणी केली जाते. अर्थातच प्रणय याच्यावरती शुभम कदम, आदित्य काटकर 500 रुपये, मुक्ता निखिल बेलोसे 500 रुपये. आतापर्यंत 1000 रुपयाचं पारितोषिक प्रणयच्या खात्यावरती जमा झालंय. मित्रांनो बघा, एक येणारी सुपर रेड, एक होणारी सुपर टॅकल सामन्याचा चेहरा बदलू शकते. चला मित्रांनो, झाप विरुद्ध कुंभारशेत प्रणय तेलंगे आपण आपलं पारितोषिक स्वीकारायला या.